तर बघा, उन्हाळा म्हटलं की पहिलं जपावं लागतं आपल्याला दुधाला. तर दूध कितीही वेळा आपण उन्हाळ्यामध्ये तापवलं तरी कधीतरी ते एकदा नासतं, फुटतं किंवा फाटतं. तर असंच माझं काही झालेलं आहे. जवळपास एक ते दीड लिटर दूध होतं. तर आता मी तापवल्यानंतर ते फ्रीजमध्ये ठेवायला विसरले आणि मग ते मला जेव्हा लागत होतं त्यावेळेस मी घेतलं, वरून चांगलं दिसलं. जेव्हा मी गॅसवरती तापायला ठेवलं त्यावेळेस फटफट आवाज होऊन ते नासलं. आता ते नासलेल्या दुधाचं आपण काय करायचं, तर मग मी म्हटलं आज आपण आता करूयात रसगुल्ले. तर मग मी तसंच गॅसवरती ठेवून थोडंसं उकळवून घेतलं, चमच्याने हलवून हलवून घेतलं. तर आता बघा, एक साईडला पाणी आणि एक साईडला पनीर असं तयार झालेलं आहे. हे दूध नासल्यानंतर हे असं होतं. तर त्यासाठी आता नासण्यासाठी आपण त्यामध्ये लिंबू किंवा काहीही पिळलेलं नाही, असंच हे नासलेलं आहे. तर रसगुल्ले तुम्हाला दुधाचे करायचे असले तर दूध फाडण्यासाठी तुम्ही व्हिनेगर किंवा लिंबाचा रस वापरू शकता, पण आपण आता यामध्ये काहीही घातलेलं नाही. तर आता बघा, हे जवळपास आहे दीड लिटर दूध आहे जवळपास आपलं हे. तर आता यापासून आपण करणार आहोत रसगुल्ले. चला तर मग सुरू करूयात. नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर बऱ्याच जणांचं दूध असं नासत असेल उन्हाळ्यामध्ये, तर आता हे असे रसगुल्ले तुम्ही करून पहा. भरपूर छान अशा टिप्स मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत तुम्हाला, त्यामुळे नक्की पूर्ण व्हिडिओ बघा आणि असेच रसगुल्ले बनवा. तर पहिल्यांदा आता हे दूध आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर आता मी काय केलं आहे, चाळणीमध्ये हे दूध म्हणजेच हे पनीर जे आहे, पाणी आणि पनीर, तर हे गाळून घेते. तर अगदी पातळ असं मी त्या कापड त्यावरती टाकलं आहे चाळणीवरती, खाली मोठं भांडं घेतलं आहे आणि आता यातून आपण आता हे सगळं जे आहे ते चांगलं गाळून घ्यायचं. तर पाणी पाणी सगळं पिळून घ्यायचं आहे, वर हे पनीर राहतं. तर आता बघा, चांगलं अगदी घट्ट असं पिळून घेऊयात. तर हे जे पाणी आहे निघालेलं, याचं हे फेकून न देता आपण पीठ मळण्यासाठी किंवा एखाद्या भाजीमध्ये सुद्धा वापरू शकतो. तर आता बघा, हे जे पनीर आहे आपण याच्यातलं पाणी काढलं आहे, पण आता जर दुधाला वास वगैरे येत असेल तर आपण एकदा आता हे धुवून घेऊयात. तर जवळजवळ मी नळाखालीसुद्धा धुतलं तरी चालेल किंवा एक ते दोन ग्लास पाण्यामध्ये हे त्यामध्ये टाकून हे पनीर असं धुवून घ्यायचं. म्हणजे जर वास येत असेल तर तो पाणी टाकल्यामुळे येणार नाही. आता हे पुन्हा पाणी आता चांगलं पिळून घ्यायचं आहे आणि पनीर अगदी जे आहे ते घट्ट आपलं व्हायला हवं अशा पद्धतीने चांगलं पिळून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जर जास्त पाणी निघत नसेल कापडामधून तर थोडंसं त्याला गाठ बांधून अर्धा एक तासासाठी थोडंसं अडकून ठेवा, चांगलं घट्ट रबर लावून किंवा कापडाचीच गाठ बांधा. तर आता हे जे मी पनीर आहे चांगलं घट्ट पिळून घेतलं आहे, त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. हे बघा अशा पद्धतीने.
हे बघा, अशा पद्धतीची तुम्ही गाठ बांधून तुम्ही अडकवूनसुद्धा घेऊ शकता. तर आता मी लगेच आता हे जे पनीर आहे तर लगेच आपण वापरायला घेऊयात, कारण मी अगदी लगेच व्यवस्थित असं पिळून घेतलेलं होतं, त्यातलं सगळं पाणी मी काढून घेतलं आहे. तर असा गोळा तयार झाला आहे पनीरचा. आता हाताने एकदा मी फोडून घेते. आणि आता ह्याची रसगुल्ल्याची महत्त्वाची स्टेप म्हणजेच आता हे जे पनीर आहे आपल्याला अगदी खूप छान असं मळून घ्यायचं आहे. तर आता हे एकदा फोडून घेऊयात. आणि आता हे जे आहे ते सगळं पनीर दाणेदार दिसतंय बघा, अगदी भगरा भगरा दाणेदार दिसतंय. तर आता हे चांगलं असं हाताने जोर देऊन अगदी रगडून हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर आता हे कुठपर्यंत आपल्याला मळायचं आहे, जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही किंवा अगदी मऊ होत नाही, अगदी छान गोळा आपण रोजचा जो चपातीला गोळा मळतो, गव्हाचं पीठ मळतो, पीठ मळतो, तशाच पद्धतीचा हा गोळा बनला गेला पाहिजे. म्हणजे स्मूथ असं हे पीठ तयार झालं पाहिजे, तरच आपले हे जे रसगुल्ले आहेत तर ते आपल्या पाकामध्ये गोल छान राहतात, नाहीतर ते त्यामध्ये फुटले जातात. तर आता आपण हे सगळं मस्त असं हे मळून घेऊयात. असं रगडून चांगलं मळायचं आहे. आपल्याला हाताला जाणवतं की अगदी दाणेदार हे पनीर आहे, तर ते स्मूथ करण्यासाठी आपल्याला थोडा वेळ जरासा कष्ट घ्यावेच लागणार आहेत. जवळपास पंधरा मिनिट आपण आता हे मळून घ्यायचं आहे. तर बघा हळूहळू हे जो जसं मळतोय तसं तसं थोडंसं हे तेल पण सुटतंय, म्हणजेच थोडंसं पातळसर वाटतंय. आणि आता याचा गोळासुद्धा बनायला सुरुवात होते. तर बघा आता अशा पद्धतीने अगदी रगडून हाताच्या ह्या कडेच्या कोपऱ्याच्या भागाने आपण चांगलं रगडून घ्यायचं आहे. मोठी परात घ्यायची त्यासाठी आपण मळण्यासाठी. आपण भाकरीला जे पीठ जसं मळतो तशाही पद्धतीने मळलं तरी चालेल, पण अगदी जोर देऊन छान असं हे पीठ मळलं गेलं पाहिजे. तर आता पहिलं बघा तुम्ही आपण जो पनीर आपण जे भगरा भगरा दिसत होतं, आता बघा अगदी स्मूथ दिसतंय. तर आता बघा पंधरा मिनिट झालेली आहेत. आपण एक गोळा तयार करून बघूयात. पण बघा त्यालासुद्धा अजून थोडेसे क्रॅक जातात ते. तर ह्या गोळ्याला क्रॅक गेले नाही पाहिजेत, नाहीतर मग हे पाकामध्ये फुटले जातात. तर आता अजून पाच एक मिनिट आपण पुन्हा मळून घेऊयात. तर आता रसगुल्ल्याची महत्त्वाची गोष्ट म्हणजेच हे पीठ चांगलं मळलं गेलं पाहिजे. जर तुमचं पीठ चांगलं मळलं गेलं नाही तर ते पाकामध्ये पूर्णतः त्याचा अगदी लगदा बनला जातो. त्यामुळे पीठ चांगलं मळून घ्या, घाई करू नका करण्याची. तर बघा आता अजून पाच मिनिट आपण आता हे एकसारखं अगदी रगडून चांगलं मळून घेऊया. पुन्हा पाच मिनिटांनी आपण चेक करूयात. अगदी गोळा बघा हे बघा, अगदी स्मूथ गोळा अगदी आपला तयार झालेला आहे गोल. तर आता हे आपलं हे पीठ चांगलं रेडी झालं आहे. तर आता हे गोळा आपण करून घेऊयात अगदी सगळं एकजीव. हे बघा, परात अगदी छान क्लीन झालेली आहे, हाताला पण चांगलं तेल लागलं आहे, त्याचं तूप लागलेलं आहे. आता हे असं ठेवून देऊयात. आता तोपर्यंत आपण करूयात पाक. तर आता आपल्याला एक तारी किंवा दोन तारी पाक करायचा नाही आहे, आपण फक्त हलका अगदी सैलसर पा पाक करायचा आहे किंवा साखर पाण्यामध्ये विरघळून घ्यायची. आता या रसगुल्ल्यासाठी आपल्याला पसरट भांडं घ्यायचं. तुम्ही पसरट पॅन घ्या, पसरट पातेलं घ्या. तर मी असा पसरट कुकर आहे माझ्याकडे, तर ते घेतलेलं आहे, कारण रसगुल्ले आपल्याला शिजण्यासाठी अगदी पसरट भांडं हवं. आता त्यामध्ये मी तीन वाट्या साखर घातलेली आहे आणि तीन वाट्या पाणी घातलं आहे. तर तुम्ही अजून एक वाटी पाणी जास्तीचं वापरलं त्यामध्ये तरीसुद्धा चालेल. आता ही साखर जी आहे आपण आता त्यामध्ये विरघळून घेऊयात. आता साखर विरघळते तोपर्यंत पुन्हा हे पीठ घट्ट होतं, पुन्हा एकदा मळून घेतलं आहे मी थोडंसं आणि आता आपल्याला हवे तसे आपण गोळे करून घेऊयात. तर तुम्ही लहान, मोठे किंवा लांबट आकाराचे जसे आवडत असतील तसे तुम्ही गोळे करू शकता. पण जर छोटे केले तर ते शिजल्यानंतर मोठे होतात, तर यानुसार तुम्ही गोळे करू शकता. तर इकडे बघा, आता आपली ही साखर जी आहे पाण्यामध्ये चांगली विरघळलेली आहे. तर आता हे जे पाक आहे किंवा साखरेचं पाणी आहे थोडंसं मला जरा काळसर वाटतंय, तर याच्यातली मळी निघेल म्हणून मी थोडंसं दोन तीन चमचे त्यामध्ये दूध घातलेलं आहे. आता त्याला वर जर मळी आली की आपण आता ती झाऱ्याच्या साह्याने काढून घेऊयात. तर आता मळी काढलेली आहे. तर गॅस आता अगदी बारीक करायचा आहे, अगदी मंद गॅसवरती आता हे आपल्याला हा पाक करायचा आहे. तर पाक अगदी एक तारी किंवा दोन तारी नको, फक्त साखर विरघळली की आपण आता हे त्यामध्ये हे जे गोळे आहेत तर ते टाकायचे. तर पटपट मी हे गोळे तयार करून घेतले आणि गोळे करताना जर क्रॅक जात असतील तरीसुद्धा तर हातावरती छान असं हे पीठ रगडून हलक्या हाताने गोळे तयार करा. आता ह्या पाकामध्ये आपण तीन ते चार वेलदोडे थोडेसे ठेचून टाकले, म्हणजे मस्त फ्लेवर येतो वेलदोड्याचा. आणि आता ते चांगलं मिक्स करून आपण त्यामध्ये आता हे जे रसगुल्ल्याचे गोळे केलेले आहेत ते त्यामध्ये टाकायचे. तर आता गॅस आपण पुन्हा फ्लेम वाढवूयात. आता त्यामध्ये आपल्याला रसगुल्ले घालायचे. हे बघा, अगदी जास्त पाक घट्ट केलेला नाही, फक्त साखर विरघळलेली आहे, अशा पद्धतीचा पाक आपला तयार झाला आहे. आता गॅसची फ्लेम वाढवली. आता हा पाक चांगला उकळू द्यायचा आहे आणि पाक उकळताना आपण हे जे गोळे आहेत एक एक करून टाकायचे, सगळे एकदम टाकायचे नाहीत. ही सुद्धा स्टेप तुम्ही लक्षात ठेवा. एक गोळा टाकला की थोडंसं थांबून नंतर दुसरा टाका, कारण एक टाकल्यानंतर ह्या पाकाचं जे तापमान असतं ते ते थोडंसं कमी होतं आणि लगेच जर आपण दुसरा गोळा टाकला तर ते पाकामध्ये फुटण्याची शक्यता असते किंवा विरघळण्याची शक्यता असते. त्यामुळे थोड्या थोड्या अंतराने किंवा एक एक दोन दोन सेकंदाने आपण हे त्यामध्ये रसगुल्ल्याचे हे गोळे जे आहेत ते टाकायचे. तर बघा आता आपण थोडे थोडे करून एक एक करून आपण हे रसगुल्ले त्यामध्ये टाकायचे. तर हे पाक चांगला उकळता राहिला पाहिजे आणि थोड्या थोड्या वेळाने हे जे रसगुल्ले आहेत आपण त्यामध्ये टाकायचे, म्हणजे हे चांगले त्यामध्ये छान शिजून अगदी फुलले जातात. म्हणूनच आपल्याला पसरट भांडं हवं आहे ते शिजण्यासाठी किंवा त्याचा आकार जो वाढतो तर त्यासाठी फुलण्यासाठी हे त्याला स्पेस थोडासा हवा असतो. तर बघा आता छान असा हा पाक पण उकळतोय आणि आता आपण हे सगळे जे रसगुल्ले त्यामध्ये टाकलेले आहेत. आता त्यावरती घट्ट असं झाकण ठेवायचं आहे. तर तुम्ही कुकर जर घेतला असेल तर त्याचं झाकण तुम्ही पॅक लावू शकता शिट्टी काढून, किंवा दुसरंही तुम्ही कोणतंही झाकण लावू शकता. आणि असंच मीडियम गॅसवरती आपण दहा ते बारा मिनिट झाकण न काढता हे रसगुल्ले शिजवून घ्यायचे. तर जवळपास बारा मिनिट झालेले आहेत आपले हे रसगुल्ले बघा अशा पद्धतीने शिजलेले आहेत. तर बघा तुम्ही त्याचा आकार पण बघा मोठा झाला आहे, रसगुल्ले शिजून चांगले मोठे झालेले आहेत, एकही त्यामध्ये फुटलेला नाही. आता हा जो पाक आहे तर तो बघायचा आहे, जर घट्ट झाला असेल तर इकडे लगेच ग गरम पाणी आपण करायला ठेवायचं आहे आणि उकळतं पाणी आपण त्यामध्ये पळीने थोडं थोडं करून त्यामध्ये टाकायचं आहे. म्हणजे पाणी जास्त झालं की छान असे अजून रसगुल्ले चांगले शिजले जातात. त्यामुळे पाक अगदी घट्ट झाला नाही पाहिजे, घट्ट जर झाला तर आपले रसगुल्ले हे कडक होतात. त्यामुळे पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्तच हवं पाकामध्ये. तर त्यानंतर आता आपण हे दहा ते बारा मिनिट अगोदर शिजवलेले होते, नंतर आपण पुन्हा पाच मिनिटांनी हे पाहूयात. तर आता तिथून पुढे आपण आता हे रसगुल्ले शिजलेत की नाहीत हे चेक करायचं आहे. तर आता बघा मी एका भांड्यामध्ये ग-, थंड पाणी घेतलेलं आहे, आपलं नॉर्मल रूम टेम्परेचर पाणी घेतलं आहे आणि आता ह्याच्यातला हा जो रसगुल्ला आहे तो पाण्यामध्ये टाकायचा आहे. आता हा जो रसगुल्ला आहे तो जर पाण्यामध्ये तळाशी जाऊन बसला भांड्याच्या तर रसगुल्ले आपले शिजलेत असं समजायचं, आणि जर पाण्यावर तरंगलं तर शिजलेले नाहीत असं समजायचं. तर बघा आता हा तळाशी जाऊन बसला आहे, आपले रसगुल्ले छान असे तयार झालेले आहेत. आता गॅस बंद करून मी हे रसगुल्ले थंड करून घेतलेत. आता बघा तुम्ही बघू शकताय मस्त पाकामध्ये मस्त मुरलेले आहेत, छान असा पाक पिलेले आहेत हे रसगुल्ले. दाबल्यानंतर त्याचा पाक बघा कसा बाहेर येतोय आणि मस्त मऊ लुसलुशीत असे आपले हे रसगुल्ले तयार झालेले आहेत. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.